उमरी तहसीलपाशी आपण आंदोलन करत आहोत, एक उपोषण पकडलेलं आहे, त्या अनुषंगाने काय सांगशाल?
लतीफ खां अजीज खां, लतीफ मियाँ अजीज खां पठाण, राहणार कारला, तालुका उमरी, जिल्हा नांदेड इथले रहिवासी असून मी इथं 25 तारखेपासून उपोषणाला बसलो, तरी अशोक संभाजी पवळे, राहणार कारला, तालुका उमरी, जिल्हा नांदेड यांनी 192 गट नंबर 192 आणि सर्वे नंबर 186 सर्वे नंबर याचे बोगस रजिस्टऱ्या करून शपथपत्र आधारे यांनी खोटे बनावट करून आपल्या नावावर, मुलाच्या नावावर लावून घेतले, मुलाच्या आपल्या नावावर लावून घेतले. तरी गावातील यायची सगळे 2 नंबरचे कामं जाळी का पेपर काढून याईंनी पोलीस पाटीलकी बी चालू आली आणि बी याईनं पुढे बी त्याच्या मुलाला लोकाच्या कास्टवर याईनं पोलीस पाटलाची परीक्षा दिली.
तर आता बघितलं तर पोलीस पाटलाची जागा आहे, ते जागा कुठल्या समाजासाठी आहे, कुठल्या जातीसाठी आहे?
ते चनेवार समाजाला होती आणि त्याला भरू दिले नाहीत.
अच्छा, म्हणजे भरू दिले नाहीत म्हणजे काय झालं नेमकं, काय विषय?
त्याला धमकी दिली की बा तू भर नको, तू भरणा गेल्यानं आमची ओपन जागा राहते, म्हणून त्यांनी त्याला भरू दिली नाही. मग त्याची परीक्षा दिली, मग ते छाननी होती धर्माबादला. आम्ही अर्जबाजारी केले, काही गावचे कार्यकर्त्यांनी अर्जबाजारी केली की बाबा या ओपनला जागा नाही, म्हणून त्यांनी त्या दिवशी छाननीला आला नाही. मग असे सगळे डुप्लिकेट कामं याचे चालू आहेत. याच्याच घरामध्ये 5 पिढीपासून पोलीस पाटीलकी चालू आहे. आजही त्यांना आपणच चालवावं म्हणून कोणालाही त्यांना गावामध्ये हे करू देणं आलाय, गुंडेगिरी करायला आहे, सगळ्याला भेडून ठेवायला, आमच्या भावाभावामध्ये भांडणं लावला आहे, आमचे वावराच्या भानगडी लावला आहे, घरात मारामाऱ्या लावला आहे, पोलीस ठाण्याला सुद्धा यानं सहकार्य करते. आमचे सगळं यानं घराचा नायनाट केला आहे.
तर तुमची शासनाला काय काय मागणी आहे आणि तुम्ही उपोषण पकडलात त्या दिवशीपासून तुमच्याकडे काही अधिकारी वगैरे आलते का उपोषणाची दखल घेण्यासाठी?
दखल घेण्यासाठी आले ते तहसीलदार साहेब, ते म्हणाले की SDOकडे जा, आमच्याकडं नाही. आम्ही म्हणा तुमचे कार्यकर्ते होतं हे, तुम्हीच केल्या सगळं हे, याच्यावर गुन्हे दाखल करा, आमचा फेर क्रमांक 250 जे आहे ते कायम करा.
आमची मागणी हे आहे. हे दिल्याशिवाय आम्ही इथून उपोषण उठणार नाही.
तर यानंतर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
तर पुढची भूमिका काय आहे आमची की बाबा आम्हाला जी या लोकांवर गुन्हे दाखल करा आणि या बोगस कामं करणाऱ्यावर बी कारवाई करा.
जर यानंतर तहसीलदारांनी याच्यावर कुठलाही आवाज उठविला नाही तर तुम्ही पुढची भूमिका काय आहे?
आता पुढची भूमिका कलेक्टर आपशी आंदोलन करणार अशी भूमिका आमची आहे. आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावावे अशी विनंती आहे.